नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार. तर या दिवशी आलेले आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा दिवस भगवान शिवांना समर्पित आहे आणि या दिवशी म भगवान शिवांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. भगवान शिव हे साम सदाशिव आहे आणि ते आपल्या भक्तांची सर्व मनोकामना या पूर्ण करतात. भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी काही उपाय आणि काही सेवा या अवश्य करावा. जितक्या होतील तितक्या सेवा या दिवशी करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण महाशिवरात्री हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस असा मानला जातो आणि त्यामुळेच असाच एक उपाय आपल्याला सव्वीस फेब्रुवारीला करायचा आहे. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. तर आपल्या घरावरून आणि आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू आपल्याला उतरवून टाकायची आहे. यामुळे घरावर येणारे संकट, कोणतेही दुःख असो तर ते येणार नाही. तर कोणती वस्तू उतरवून टाकायची आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, घराला नजर लागली असेल किंवा कधीकधी मुलं खूप हट्टीपणा करतात, तापटपणा करतात, उलट बोलतात. काही मुलं हुशार असतात पण ते खूप चंचल असतात, अजिबात शांत बसत नाही. घरातील व्यक्ती कोणी ना कोणी सारखे आजारी पडत असतात. तर त्यासाठी आपल्याला घरावरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं देखील ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. महाशिवरात्री हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर अवश्य या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. यासोबतच तुम्ही रुद्रयंत्रही आणून स्थापन करू शकता, तुमची इच्छा असेल तर. तर अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. त्यासोबतच तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर अवश्य मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्या किंवा तिथे जमेल तर तिथे बसून तुम्ही सेवा देखील करू शकता. दिवसभरामध्ये केव्हाही मंदिरामध्ये जाऊन दर्शन अवश्य घ्या. मुलं खूप हट्टीपणा करतात, तापट आहे, घरामध्ये कोणालाच घाबरत नाही, विचित्र वागतात. स्मरणशक्ती वाढण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर महाशिवरात्री हा दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर घरातील इतर कोणालाही तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी पिवळी मोहरी. तर पिवळी मोहरी ही आपल्याला थोडीशी घ्यायची आहे आणि अथर्व वेदोक्त वल्गासुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्यासाठी हा उपाय करत आहात तर ते आपल्याला भगवान शिवांना प्रार्थना करून ज्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर ते सांगायचं आहे आणि त्यानंतर देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर शिव गायत्री मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तर एक वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही पठण करू शकता. आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये धरून मुलांवरनं सात वेळा उतरवून घ्यायची आहे आणि उतरवत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही मोहरी घराबाहेर आपल्याला टाकून द्यायची आहे, दूर जिथे कोणी येणार जाणार नाही अशा ठिकाणी टाकायची आहे. तुमची दोन मुलं असतील तर प्रत्येकासाठी सेपरेट तुम्ही पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि याप्रमाणेच घरावरून देखील आपल्याला अशीच पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन आपल्या मुख्य दरवाजावरनं सात वेळा उतरवून घ्यायची आहे आणि ती घराच्या बाहेर दूर आपल्याला टाकून द्यायची आहे, जिथे कोणी येणार जाणार नाही अशा ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर हातपाय धुवून देवघरासमोर बसून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तसेच एक ग्लास पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्यावर आपला उजवा हात ठेवून सकारात्मक बोलायचं आहे. म्हणजेच माझा मुलगा अभ्यास करतो, त्याच्या सर्व अभ्यास केलेलं लक्षात राहतं, चिडचिड कमी झाली आहे असं बोलायचं आहे. आणि त्यानंतर भगवान शंकरांना प्रार्थना करा की ही गोष्ट लवकर साध्य होऊ द्या. आणि त्यानंतर पुन्हा एकदा शिवगायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि रात्रभर आपल्याला ते पाणी, ग्लासामधील पाणी देवघरासमोरच झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी मुलांना प्यायला द्यायचे आहे. तर यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढते, त्यांचा हट्टीपणा, तापटपणा कमी होण्यास मदत होते. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी सेवा काय कराव्यात तर बघा, महामृत्युंजय मंत्राचं होईल तितकं तुम्ही पठण करू शकता. कालभैरव अष्टकमचं एक वेळा पठण करा, शिवकवच स्तोत्राचं एक वेळा पठण करा, रामरक्षाचं रामरक्षा स्तोत्राचे पठण करा, शिवमहिम्न स्तोत्राचे पठण करा. तर या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहे. जितक्या जमतील तितक्या तुम्ही सेवा करू शकता. तर अतिशय प्रभावी आणि शुभ असा हा दिवस आहे. तर अवश्य या दिवशी या सेवा चुकवू नका, या सेवा करा आणि यासोबतच आपल्या घरावरनं आणि आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू देखील उतरवून टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.